सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
सर्व शासकीय कार्यालयासाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. त्यामुळे राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना राज्य राज्य शासनाच्या प्रशासनिक विभागासाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा निश्चित करण्यात आला आहे. त्याच धर्तीवर क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयाकरिता आगामी शंभर दिवसांमध्ये संकेतस्थळ, सुकर जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारीचे निवारण, कार्यालयातील सोयी व सुविधा, गुंतवणूक प्रसार, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी या मुद्द्यांवर प्रभावी कारवाई करण्याबाबतचे निर्देश या बैठकीत देण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयांनी आगामी शंभर दिवसांमध्ये कृती आराखड्यानुसार कारवाई करावी असे शासन निर्णयाद्वारे कळवण्यात आले आहे. त्याचा एक भाग म्हणून शेगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री शेख यांच्या मार्गदर्शनाखाली गट शिक्षण अधिकारी वायदंडे मॅडम, धानोकार मॅडम, देशमुख साहेब, वैभव भिसे व कर्मचारी यांनी पंचायत समिती परिसराची स्वच्छता केली. या कार्यक्रमाला पंचायत समिती शेगावमधील सर्व कर्मचारी हजर होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
मुख्यमंत्री साहेब यांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार शंभर दिवसांचा क्षेत्रीय कार्यालयासाठी जो कृती आराखडा कार्यक्रम आहे त्या अंतर्गत आज पंचायत समिती शेगाव येथे माननीय गट विकास अधिकारी श्री शेख शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबविण्यात आली आणि या अंतर्गत परिसरातील सर्व बाजूची झाडी, यातील झाडी आणि परिसर येथील स्वच्छता करून एक आदर्श ठेवून पुढील जे सर्व कार्यालय आहेत त्या सर्व कार्यालयामध्ये सुद्धा अशी साफसफाई स्वच्छता करण्यात येत आहे.